नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण माझ्याकडे बघा स्कर्ट शिवून एवढी जुनी साडी उरलेली आहे, त्याचा वापर आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. यापासून आपण सुंदर असा ऑर्गनायझर तयार करणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने. या ठिकाणी आपल्याला चेनसुद्धा लागणार आहेत. बघा इथं आपण जेवढी पाहिजे तेवढी आपण कट करून घेऊ. या ठिकाणी तुम्ही गोणीचा सुद्धा वापर करू शकता आतमध्ये टाकण्यासाठी, पण इथं मी डबल तेच घेणार आहे कापड, म्हणून बघा डबल फोल्ड घ्यायचं बघा आपल्याला, म्हणजे एका साईडला एका पार्टला आपले दोन अस्तर राहील, आपण दोन पार्ट तयार करायचे आहे, म्हणजे टोटल आपले 4 पार्ट होतील बघा. आता हे डबल आहेत ना, आता या ठिकाणी बघा आपण 4 फोल्ड कापड केलेला आहे, हे तुम्ही बघू शकता इथं. एक जी उंची आहे ती आपण 20 इंच घेतली आहे आणि रुंदी आहे ती इथून बघू शकता 17 इंच आहे. 20 आणि 17 इंच आपल्याला आता इथं मी डबल घेतला आहे म्हणून तुम्ही सिंगल सुद्धा घेऊ शकता. सगळे कटिंग करून घेऊ. तर या ठिकाणी बघा आता आपण कटिंग करून घेत आहोत. हे फोल्ड आहे हे सुद्धा कट करून घेऊ आणि इथून सुद्धा आपण इथे व्यवस्थित कट करून घेते. बघा आपले 4 पार्ट तयार झाले आहेत. आता आपण बेल्ट काढायचा आहे. इथं बेल्टसाठी ना मी हा काठ आहेत ना हे वापरणार आहे. आता इथं बघा आपण अशा पद्धतीने इथं एक काठ वापरायचा आहे, दोन्ही साईडने 2 स्ट्रीप तयार करायचे आहे. आता याचं सुद्धा माप तुम्हाला दाखवते मी. इथं बघा 4 इंच आहे आणि डबल आहेत बघा, हे डबल आहे, तुम्ही थोडं कमी जास्त करू शकता. इथं 40 इंच आहेत बघा, म्हणजे 20-20 इंचाची स्ट्रीप घेतलेल्या आहेत आपण. या तर स्टिचिंग दाखवतो तुम्हाला अगोदर. चला तर सरळ बघा आपण 2 पार्टला आहेत ना कडेकडे अगोदर शिलाई मारून घेऊ, म्हणजे ते व्यवस्थित सेट होतील आपले दोन्ही पण पार्ट. तुम्ही आतमध्ये बघा दोन्ही पार्टच्या आतमध्ये गोणीसुद्धा वापर करू शकते, तर थिकनेस वगैरे चांगला येईल अजून. जर तुम्हाला हलकी फुलकी पाहिजे असेल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. या ठिकाणी बघा कारण अशा आपण हलक्या साड्या असतात त्या वापरत नाही ना, त्याचा वापर असा करू शकतो. आता या ठिकाणी बघा शिलाई मारून घेतली आहे कडेने चारी पण साईडने आणि इथं मधोमध कट करून घ्यायचं आपल्याला. इथं आपण चेन लावणार आहे, पण हे पार्ट ओपन झाले म्हणून इथं आपण शिलाई मारून घेऊ. एकदम सोपी आहे. तुम्ही याची साईज मोठीसुद्धा घेऊ शकता. बघा तुम्हाला आवडून त्या साईजचं बनवू शकता. आता माझ्याकडे कापड थोडंसं रुंदीला कमी होतं म्हणून मी तर छोटीच घेतली, तुम्ही या ठिकाणी मोठीसुद्धा करू शकता. आता इथं बघा चेन आपण अशी एका पार्टवर अशी उलटी ठेवायची आणि सरळ कडेने शिलाई मारून घ्यायची. तुम्ही रनर वगैरे नंतर जर टाकता तरी चालेल. तिथे एकच रनर आहे म्हणून मी टाकून घेतलेलं बघा अगोदरच. असे एक दाब टीप देऊन घ्यायची आहे. कापड खालच्या साईडने फोल्ड करायचं. आता दुसरा पार्टसुद्धा बघा आपल्याला असा ठेवून घ्यायचा आणि त्यालासुद्धा सरळ शिलाई मारून घ्यायची आहे. चेन आता खालती सुईचीच आहे आपली, फक्त वरून हा पार्ट ठेवायचा आणि सरळ शिलाई मारून एक दाबटीप देऊन घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने आता याच्यावरती एक दाबटीप मी मारून घेत आहे. आता बघा हा पार्ट आपला तयार झाला आहे. दुसऱ्या पार्टला सुद्धा आपण कडेकडे शिलाई मारून घेऊ. अतिशय सोपी आहे, अगदी कोणालाही जमेल इतकी सोपी आहे. तुम्ही यामध्ये कपडे वगैरे बघा स्टोअर करून ठेवू शकता किंवा तुमच्याकडे बेडशीट, ब्लँकेट वगैरे जे असेल ते यामध्ये ठेवू शकता. तिथं शिलाई मारून झाली आहे. आता आपण काय करू आहे, जे बेल्ट कट केलेला आहेत ना तो बघा असा फोल्ड करून एक शिलाई देऊन घेणार आहोत याला. तुम्ही डबल पण देऊ शकता. याची जी लांबी आहे ती 40 इंच आहेत बघा. रुंदी आपण 4 इंच घेतली होती. अशा पद्धतीने आपली बघा सरळ शिलाई आपण इथं देऊन घेतलेली आहे. आता याचे दोन भाग करून घेऊ बघा आपण. इथं दोन भाग पण करून घेतले आहे. आता जो चेन लावेल आहेत ना तो भाग घ्यायचा आपण, त्याचा सेंटर काढायचा अशा पद्धतीने दोन्ही पण साईडने, आणि त्या साईडने 4 इंच आणि या साईडने 4 इंच असं अंतर सोडून आपण हे बेल्ट आहे ते अटॅच करणार आहोत. बघ इथं 4 इंचावरती आणि दुसऱ्या साईडला सुद्धा बघा इथं 4 इंचावरती.
अतिशय सोपी पद्धत आहे बघा. बेल्ट पण एकदम व्यवस्थित मजबूत लागतात. चेनच्या खालती बघा थोडंसं आपल्याला 2 ते 3 इंच अंतर सोडून द्यायचं आहे. अशा पद्धतीने बघा शिलाई मारून घ्यायची आहे. दुसरा बेल्ट सुद्धा अशा पद्धतीने पकडायचा आहे. एक्स्ट्राचा वरून तो वरती सोडून द्यायचा म्हणजे आपल्याला पकडण्यासाठी. दुसऱ्या साईडला सुद्धा सेम याच पद्धतीने आपण जॉईन करून घेणार आहोत. थोडंसं तिरकं आला माझ्या बघा, मी शिलाई परत खोलून घेतली याची. अशा पद्धतीने आपण बेल्ट हे करून घेणार आहोत बघा, स्टिच करून घेणार आहोत. छोटासा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला समजेल आपण कसं स्टिच केलं ते. दुसऱ्या साईडने सुद्धा आपण हे स्टिच करून घेऊ. अशा पद्धतीने बघा आपलं स्टिच झालेलं आहे. आता आपण काय करायचं आहे, जो पार्ट आपण बघा तयार करून घेतलेला आहे ना दुसरा, तो घ्यायचा आहे. इथं आपण थोडी शिलाई मारून घेऊ, म्हणजे आपली चेन वगैरे बाहेर जाणार नाही, रनर वगैरे. इथं बघा आपण आता दुसरा पार्ट आहे तो याच्यावरती व्यवस्थित ठेवायचा, स्ट्रीपमध्ये व्यवस्थित बांधून घ्यायचा वाटलंच तर. दुसरा पार्ट आहे तसंच ठेवायचा, फक्त आपलं थोडं साईडने अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा होतं, कारण इथं आपण चेन लावल्यामुळे थोडंसं कापड कमी होतं, पण काही हरकत नाही, कट करायची गरज येणार नाही. व्यवस्थित अंदाज घेत बघा शिवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने कडेने आपण चारी पण साईडने शिलाई मारून घ्यायची आहे, स्ट्रीप वगैरे मध्ये नाही आले पाहिजे. अशा पद्धतीने शिलाई मारून घ्यायची. बघा इथं मी चारी पण साईडला शिलाई मारून घेतलेली आहे. आता इथं शिलाई मारून झाली आहे. या ठिकाणी आपल्याला बघा 3 ते 3.5 3 इंचाचे बॉक्स तयार करायचे आहे कडेने. थोडासा कॅमेरा साईडला गेला. इथं बघा आपण 3-3 इंचाचे बॉक्स कट करून घेतले आहेत. 3 ते 3.5 इंच बघा, एका साईडला 3 घ्यायचं आणि दुसऱ्या साईडला 3.5 इंच अशा पद्धतीने बॉक्स कट करून घेतले आहे. तुमची बॅग जर मोठी असेल तर तुम्ही 4 इंच 4.5 इंच म्हणजे 5 इंचापर्यंत घेऊ शकते. अशा पद्धतीने बघा आता ही बॉक्स पकडायचे आपल्याला, अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचे. तुम्हाला 1-2 स्टिच करून दाखवते मी कसे स्टिच करायचे ते. बघा दुसरा पण दाखवते. असे पकडायचे आपल्याला व्यवस्थित आणि फक्त शिलाई मारून घ्यायची आहे व्यवस्थित डबल.
चला या ठिकाणी बघा आपल्या शिलाई मारून झाल्या. इथं बॅक सुईची करून दाखवतो तुम्हाला. आता याचा फायनल लुक तुम्हाला कपडे ठेवल्याशिवाय समजणार नाही. तर कपडे वगैरे मी ठेवून दाखवते. हे थोडेसे कपडे मी ठेवून दाखवल तुम्हाला. अजून पण भरपूर अशी रिकामी आहेत. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरा असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. चॅनल जर कोणी नवीन असेल तर असेच नवीन व्हिडिओ आपल्या चॅनल बघण्यासाठी. हे बघा अजून भरपूर अशी जागा रिकामी आहेत आणि जास्त मोठी पण नाही आणि जास्त छोटी पण नाही आहे. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल जर कोणी नवीन असेल तर असेच नवीन व्हिडिओ आपल्या चॅनल बघण्यासाठी धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय सगळ्यांना.